हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. खूप जणींच्या कमेंट होत्या की ताई तू तुझ्या केसांना काय लावतेस, कोणता शॅम्पू लावते, कोणतं तेल लावते. तर आज मी सगळे डाऊट तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. महिन्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा हेअर केअर आपलं केलं पाहिजे. तर आज मी माझं हेअर केअर रूटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे तुम्ही माझे केस पाहतच असाल, काळेभोर, घनदाट, लांब सडक आणि एक छान असे शाईन असलेले केस माझे झालेत. तर मलासुद्धा माझे केस आता आवडायला लागलेत आणि हे केस काहीच न करता झालेले नाही आहेत. तर तुम्ही आधीपासून माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल, मी होम रेमेडी केसांवरती आणि स्किनवरती भरपूर ट्राय करत असते आणि त्याचाच हा रिझल्ट आता पाहायला मिळतो आहे. तर आजसुद्धा मी माझ्या केसांवरती दोन रेमेडी अप्लाय करणार आहे आणि त्या मी तुमच्यासोबत शेअर केले. तर एक असेल हेअर ऑइल आणि दुसरा असेल हेअर मास्क. तर चला आपण सुरुवात करूया. आता मी आले किचनमध्ये आणि किचनमध्ये असणाऱ्या साहित्यांपासून आपण ह्या रेमेडी तयार करणार आहोत. तर तेल बनवण्यासाठी लागणारं साहित्य, पहिलं साहित्य म्हणजे प्रत्येकाच्या किचनमध्ये अवेलेबल असणारा कांदा. कांद्याशिवाय कोणताच स्वयंपाक रुचकर बनत नाही. तसंच आपल्या शरीरासाठी सुद्धा कांद्याचा भरपूर फायदा आहे. कांदा वातावरती सुद्धा खाल्ल्याने चांगला असतो आणि केसांसाठी तर त्याचा फायदा आहेच. आज जे आपण तेल बनवणार आहोत तर त्याच्यापासून केसांच्या ज्या काही समस्या असतील तर त्या दूर होतीलच. म्हणजे कोंडा असो किंवा केस गळती असो किंवा तुमचे केस एकदम कडक झालेले असो, सगळ्या गोष्टींवरती हे तेल भरपूर फायदेमंद असेल. यामुळे केसांना खोलवर पोषण तत्वाचा पुरवठा होणार आहे. केस गळती, कोंडा, कोरडे केस यासारख्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील. तर आता इथे कढईमध्ये खोबरेल तेल घेतले. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, अजिबात फास्ट आपल्याला करायची नाही आहे, कारण की जे काही साहित्य आपण टाकणार आहोत तर ते धीमे धीमे त्याचा आर्क पूर्ण तेलामध्ये उतरला पाहिजे. नाहीतर तेल कडकडीत गरम झालं किंवा गॅसची फ्लेम तुमची हाय असेल तर जे काही साहित्य आपण टाकू ते जळून जाईल. म्हणून लक्षात ठेवायचं, कधीही केसांसाठी ऑइल बनवताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता ह्याच्यामध्ये मी मेथीदाणे टाकलेत, आळशीचे दाणे टाकलेत आणि कळोंजी टाकले. कळोंजी म्हणजेच कांद्याचं बी. आणि नंतर मी कढीपत्ता टाकणार आहे. तर आता मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगते. पहिलं आपण घेतले खोबरेल तेल.
तर खोबरेल तेलाचा केसांसाठी काय फायदा? एक तर केस मजबूत होतात, केसांची चमक वाढते, केसांना मऊपणा येतो, कोंडा कमी करण्यास मदत होते, केसांच्या वाढीस प्रोत्साहन देण्यास मदत होते आणि आपल्या टाळूला आराम मिळतो. दुसरं साहित्य वापरलं आहे मेथी दाणा. तर केसांसाठी मेथीचे दाणे नेहमीच वरदान ठरतात. मेथीमध्ये असणारे प्रोटीन, व्हिटॅमिन सी हे स्काल्प हेल्दी ठेवून केस अधिक घनदाट आणि लांब सडक करण्यास मदत करतात. याशिवाय मेथीच्या दाण्यात असणारे लोह हे रक्तप्रवाह चांगलं करून केसांना मजबूती देतात. तर इथे आता आपलं ऑइल तयार झाले. तिसरं आपण वापरलं आहे कलोंजी. कांद्याच्या बियापासून आपले कुरले आणि कोरडे झालेले केस चांगले होतात आणि एक छान असं मॉइश्चरायझर मिळतं. तसेच हे तेल बनवण्यासाठी आपण अळशीच्या बियासुद्धा वापरलेत. तर या बियांमध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट, हेल्दी फॅट्स इत्यादी घटक असतात, त्याच्यामुळे आपले केस मजबूत होतात आणि एक छान मऊपणा केसांना येतो. इथे हेअर ऑइल बनवून झाले, ते कसं लावायचं मी तुम्हाला पुढे सांगते. आता इथे हेअर मास्क बनवायला घेतलं आहे, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य एक बनाना घेतला आहे आणि कोरफड घेतलं आहे. जर तुमच्या बागेमध्ये कोरफड असेल तर तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेल घेतलं तरी चालेल. आता इथे मी एक केळ घेतलं आहे, ते कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आहे आणि ॲलोवेरासुद्धा मी कट करून घेतला आहे. जर मोठा ॲलोवेरा असेल आणि त्याच्यामध्ये गर भरपूर असेल तर तुम्ही नुसता तो गर घेतला तरी चालेल आणि कढीपत्त्याचे पाने टाकलेत. तर इथे आपला हेअर मास्क तयार झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खोबरेल तेल ॲड करायचं आहे आणि मेथीचं जर पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, त्याच्याने एक थिकनेसपणा येतो, त्याच्यामुळे हा हेअर मास्क आपण केसांना व्यवस्थित लावू शकतो. आता मेथीच्या दाण्याचे जसे केसांसाठी फायदे आहेत तसे पिठाचा सुद्धा छान असा केसांसाठी फायदा होणार आहे. जरी तुम्ही मेथीचं पीठ तयार करून ठेवलं आणि आठवड्यातून एकदा किंवा दोन आठवड्यातून एकदा केसांना जर लावलं तर त्याचा फायदाच होणार आहे. काळेभोर, घनदाट, चमकदार केस बनवण्यासाठी मेथीच्या पिठाचा चांगला फायदा होतो. आता हा जो आपण हेअर मास्क बनवला आहे तर तो आता मी इथे केसांना अप्लाय करते. केळ घेतले तर केळामध्ये भरपूर प्रोटीन असतं आणि ज्याच्यामध्ये प्रोटीन आहे तो जर पदार्थ आपण खाल्ला तर आपल्या केसांची वाढ निश्चित आहे. उदाहरणार्थ दुग्धजन्य पदार्थ म्हणजे पनीर, दूध, दही किंवा तुम्ही अंडी खात असाल, हिरव्या पालेभाज्या आणि त्याच्यासोबत भरपूर पाणी, म्हणजे अडीच लिटरच्या वरती जर दिवसाला पाणी पित असाल तर स्किनवरती ग्लो आणि केसांवरती चमक ही ठरलेलीच आहे. कारण का मी माझा अनुभव सांगते, मी भरपूर पाणी पिते. पाणी पियाचा जर कंटाळा आला तर मग फळांचा ज्यूस किंवा भाज्यांचा ज्यूस, डाळीचं पाणी, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असतं.
दुपारच्या जेवणामध्ये ताक किंवा रात्री झोपताना दूध हे तर ठरलेलंच असतं. हे लिक्विडवाले पदार्थ नक्की घ्यायचे, त्याच्याने आपलं शरीर हायड्रेट राहील आणि आपलं शरीर हायड्रेट असेल तर आपलं चेहरा तजेलदार दिसेलच आणि केसंसुद्धा चांगले चमकदार होतील. एक छान मुळापासून पोषण त्यांना मिळेल. तुम्ही वरून कितीही ट्राय करा, जर आतून तुमचं शरीर निरोगी असेल तर मस्त वाढ होते, स्किन चांगली टवटवीत होते. म्हणून इंटरनल चांगलं खाण्याचा प्रयत्न करा. जंक फूड, फॅटी फूड खाऊ नका. खायचं असेल तर लिमिटमध्ये खाऊ शकता. सगळ्यांना आवडतं, मलासुद्धा आवडतं, पण मी बाहेर आम्ही इथे बाहेर जाऊन काहीच खात नाही. जर बनवायचं झालं तर मी घरी बनवते आणि खाते. तर आता इथे मी माझ्या केसांना हेअर मास्क लावला आहे. हा महिन्यातून एकदा जरी करून तुम्ही लावलात किंवा आठवड्यातून दोन आठवड्यातून जरी लावला, तुमच्या मनावरती आहे. जर तुमच्या केसांना एक छान असे शाईन पाहिजे असेल, मऊपणा, मुलायमपणा केसांना पाहिजे असेल तर तुम्ही हा हेअर मास्क लावू शकता. केसांना हेअर मास्क लावून झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर, अर्ध्या किंवा पाऊण तासानंतर तुम्ही केस धुवू शकता. थोडासा हेअर मास्क राहिला होता म्हणून मी वरून केसांना लावून घेते. मदतीला कोणी असेल ना तर एकदम व्यवस्थित असा लावता आला असता, पण आपल्या एकट्याला मागच्या साईडने व्यवस्थित असा लावता येत नाही, तरीसुद्धा मी लावला आहे. आणि आता अर्धा तास ठेवते, त्याच्यानंतर मग केस धुते. तर इथे पाहू शकता मी केस धुवून घेतले. केस धुवून झाल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला केस पुसायचे आहेत, नाहीतर कसेही केस पुसले की मग आपले केस तुटतात. म्हणून जितकी काळजी घेता येईल तितकी काळजी घ्यायची केसांची. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही केस धुवू शकता. तर मी आठवड्यातून दोनदा धुते, गरमीचे दिवस आता चालू झालेत म्हणून. आणि धुताना कोमट पाणी वापरते किंवा केस पुसताना कॉटनचा टॉवेल वापरायचा. ह्या बा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर मस्त केस राहतात, छान राहतील. आणि आता आले मी उन्हामध्ये. उन्हामध्ये केसांना थोडंसं सुकवते आणि नंतर परत घरामध्ये जाते, कारण का भरपूर कडक ऊन आहे. थोडंसं ऊन देईल, ऊन पण केसांना दिलं पाहिजे, पण जे सकाळचं ऊन असतं ना ते द्यायचं. डी जीवनसत्व हे केसांना मिळालं पाहिजे. आता इथे मी मसाला ताकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली, त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला आहे. जर तुमच्या केसांची वाढ चांगली मजबूत घनदाट व्हावी असं वाटत असेल तर रोजच्या जेवणामध्ये कढीपत्ता वापरा. माझे जर रेसिपी तुम्ही पाहिला असतील तर प्रत्येक रेसिपीमध्ये प्रत्येक फोडणीला मी कढीपत्ता वापरते. आणि माझ्या खाण्यामध्ये मी तुम्हाला सांगते, मेथीचे लाडू मी सातव्या महिन्यापासून जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हापासून खाल्लेत आणि कढीपत्ता हा माझ्या खाण्यामध्ये नेहमी असतो. या दोघांमुळे माझ्या केसांना छान फायदा झाला आहे, कारण का मेथीचे लाडू मी सातव्या महिन्यापासून, ते आता बाळ माझं झालं आहे त्याला तीन महिने होतील, म्हणजे आतापर्यंत मी लाडू खाते, त्याच्यामुळे केस गळती माझी थांबली. काळे भोर केस तर माझ्या आधीपासून आहेच, पण लांब सडक झालेत आणि एक दाटपणा केसांना आला आहे. नाहीतर आधी माझे केस छोटेसुद्धा होते आणि रफसुद्धा होते, पण आता केसांना एक मुलायमपणा आला आहे आणि केसांची वाढसुद्धा झाली.
तर आता कढीपत्ता घातलेलं ताक हे ते तयार झाले. तुम्ही पाहिलंच असेल, कोथिंबीर, कढीपत्ता, पुदिना आणि हिरवी मिरची घालून काळं मीठ, साधं मीठ आणि चाट मसाला घालून हे ताक बनवले. तर आता ते मी घेते. दिवसातून एकदा मी ताक पितेच. आणि मगाशी जे आपण ऑइल बनवलं आहे तर ते रोज रात्री झोपताना आपल्या केसांना अप्लाय करायचं आहे आणि नंतर मग सकाळी उठून केस तुम्ही धुवू शकता. त्याच्याने तुम्हाला फायदा जाणवेल. जवळजवळ महिना दोन महिने तरी करून बघा. आणि शॅम्पू तर मी क्लिनिक प्लस वापरते. आणि आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.